Amravati तील पंच्याहत्तर वर्षापासून गरजू महिलांना उद्योगाचा हात देणारा शारदा गृह उद्योगाने अमृत महोत्सव साजरा केला आहे. याच विशेष प्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी उद्योगाला सदिच्छा भेट दिली आणि महिलांच्या कार्याचा गौरव केला.
Amravati शहरातील जयस्तंभ चौकात शारदा गृह उद्योग गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून महिलांना रोजगार देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करीत आहे. बावीस मार्च रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शारदा गृह उद्योगाला सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान शारदा गृह उद्योगातील महिलांनी केंद्रीय मंत्र्यांचे शॉल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. गडकरी यांनी महिलांच्या आत्मनिर्भरतेचे कौतुक केले आणि त्यांच्या प्रयत्नांचे मनःपूर्वक अभिनंदनही केले. यावेळी अमृतमूल्य या विशेष पुस्तकाचे प्रकाशनही नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित होते आणि त्यांनी शारदा गृह उद्योगाच्या यशाचा गौरव केला. पंच्याहत्तर वर्षाच्या प्रवासात हजारो महिलांना रोजगार मिळाला असून उद्योगाने अनेक महिलांना आर्थिक स्थैर्य मिळवून दिले आहे. केंद्रीय मंत्री गडकरी यांनी महिलांच्या कर्तृत्वाची प्रशंसा केली आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Amravati शहरात शारदा गृह उद्योगाचे अनेक वेगळे स्थान असून ते महिलांच्या सशक्तीकरणाचे प्रतीक बनले आहे. शारदा गृह उद्योगाचा अमृत महोत्सव हा महिलांच्या मेहनतीला आणि त्यांच्या स्वावलंबनाला सलाम करण्याचा एक सोहळा ठरला.
मी स्वाती विवेक पाध्ये, शारदा उद्योग मंदिरचे अध्यक्ष. आज आपल्याकडे पंच्याहत्तर शारदेला जे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले त्याचा समारोपाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाकरता माननीय नामदार केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी इथे येऊन त्यांनी खूप छान आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केलं. बऱ्याच त्यांच्या जुन्या शारदा उद्योग मंदिरशी निगडीत आठवणी सांगितल्या, कारण त्यांच्या मामाचं गाव म्हणजे शारदा उद्योग मंदिर. त्यांनी आम्ही जे सोव्हिनियर केले आहे, यात इथल्या सगळ्यांच्या लेख त्याच्यात दिले शारदा उद्योग मंदिरशी रिलेटेड, त्याचं त्यांनी उद्घाटन केलं आणि आम्हाला शुभेच्छा देऊन आम्ही तुम्हाला कसलीही मदत करायला तयार आहे याचे आश्वासन दिले. आम्ही त्यांना शारदेची मूर्ती जे आमचं प्रतीक आहे ते गिफ्ट केलं, त्यांनी ते आनंदाने घेतलं. आज त्यांच्यासोबत इथले त्यांना जे बिस्किटं आवडतात, पदार्थ आवडतात ते सगळे दिले.
नमस्कार, मी सुरेखा लुंगारे, माजी नगरसेविका, माजी सभापती आणि बीजेपी maharashtra ची निमंत्रित सदस्य. आज आमचे केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी amravati दौऱ्यात दरम्यान आले असताना आमच्या amravati शहरातलं जे वैभव आहे, गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून या जयस्तंभ चौकामध्ये शारदा गृहोद्योग ही संस्था सुरू आहे आणि या संस्थेच्या महिलांनी महिलांसाठी चालवलेली ही चळवळ आहे आणि या संस्थेमध्ये अनेक महिलांना, ज्या विधवा महिला, ज्या रोजगार म्हणजे गरजू महिला आहेत, त्यांना उद्योग देण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून केलं जातं. आज नितीनजींनी या ठिकाणी भेट दिली, त्याचप्रमाणे अमृत कुंभ नावाच्या पुस्तकाचं विमोचन केलं आणि सगळ्या महिलांचं, अ, खूप चांगल्या पद्धतीनं कौतुक सुद्धा केलं. खरोखर नितीनजींचे आम्ही मनापासून आभार मानतो आणि निश्चितपणाने ही संस्था नितीनजींच्या मार्गदर्शनाखाली अजून मोठी होईल याचा मला विश्वास आहे. धन्यवाद.
महिलांच्या आत्मनिर्भरतेचा प्रवास असाच पुढे चालू राहो आणि शारदा गृह उद्योगांसारखे उपक्रम समाजाला प्रेरणा देत राहोत.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या उपस्थितीने हा सोहळा अधिकच स्मरणीय ठरला आहे. पुढील बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.